हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? आज होता एकाचा बड्डे, त्याच्या पार्टीसाठी आम्ही चाललोय बघा. आणि रात्रीची गरमी असल्यामुळे ह्युमिडिटी भरपूर आहे, त्यामुळे सगळे आम्ही घामावलोय. आता सिग्नलवरती सगळे आम्ही, गणू पण चांगला घामावला आहे. आणि आता सिग्नल क्रॉस करून आम्ही पुढे जाणार आहे. आणि हा बघा रात्रीचा असा व्ह्यूज आहे दुबईच्या सिग्नल पासला. आणि मस्तपैकी आम्ही पुढे चाललो. त्यांना म्हटलं चला चला लवकर, कारण एसीत गेल्याशिवाय मग त्याशिवाय गरमी काय कमी होणार नाही, म्हणून आम्ही सिग्नल क्रॉस करून पलीकडे चालवलो. आणि ह्याच मॉलमध्ये पार्टी होती म्हणून आम्ही तिथे पोरं पुढे चालवलो. आत गेल्यानंतर जरा बरं वाटलं ए सीची हवा भेटल्यानंतर, आणि त्यामुळे विकीदाजी पण लय खुश होतो ए सी जरा आल्यानंतर. त्यानंतर आम्ही पुढे चाललेलो आणि एक उंट भेटला मला. उंट खाली बसलेला, तर उंट मला मांडला, राहुल मला उठ उठव, पण मी काय उठवलंच नाही, तसाच पुढे निघून आलो. आणि हा बघा मॉलचा असा व्ह्यूज एकदम भारी आहे. संध्याकाळचा व्ह्यू आहे त्यामुळे मजा आली. असा बघा एक कारंजाचा सिने मॉलमधला आहे गुरियर अल गुरियर मॉल, आणि आहे तो फिश राऊंडापाशी डेरामध्ये, त्यामुळं हा व्ह्यूज लय भारी होता. त्यानंतर पुढे जात असताना संदेश विचार करत होता की आज मी काय पिझ्झा पार्टीला काय सुट्टी देणार नाही मग. त्यानंतर आम्ही जिथं पिझ्झा पार्टी तिथं पोचलो, आम्ही सगळी पोरं पोचलो आणि पोरं चांगले दहा पंधरा जण होतो आम्ही, सगळी मराठी पोरं आहेत आपली. आणि सगळ्यांचा कालवा, इकडे बस तिकडे बस इकडे बस तिकडे बस. आणि जिचा बड्डे ना तिचं नाव आहे सुहाना. आणि त्याचे सेलिब्रेशन करताना तिचे आई वडील आणि आम्ही पण सगळे होतो, मुले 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 होतो. आणि सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही एकत्र बसलो, पिझ्झाची वाट बघत होतो. त्याच्याबरोबर मी स्नॅक पण मागा मागवलं ना, त्याची वाट बघत होतो. गप्पा मारता गप्पा मारता इकडच्या तिकडच्या गोष्टी सगळ्या चाललेल्या, कोण कसं काय कोण कसं काय. त्यानंतर आमचा आलेला आहे स्नॅक. ह्या स्नॅकवर आम्ही का नाही मसाला टाका टाकून मस्तपैकी एन्जॉय करतोय आणि खूप मजा आली बघा पार्टीला, कारण सगळीच पोरं होती त्यामुळे खूप मजा आली. आणि हा बघा आमचा आला पिझ्झा. कसा काय पिझ्झा जोरात आहे का नाही? हा पिझ्झा आहे व्हेज पिझ्झा आणि हा व्हेज मागवता मागवला आम्ही पाच जणात. आता पाच जणात सरळ का नाही तुम्ही हे कमेंटद्वारे सांगा. शेवटी आम्ही खाणारच असं सगळ्यांनी प्राणच घेतलेला, त्यामुळे आम्ही संपूर्णच टाकणार, काय पण होऊन द्या. आणि पिझ्झाची पार्टी सुरू झाली बघा. मग ऑरेंज ज्यूस पण मागवलेला, थोडं ड्रिंक्स कोल्ड ड्रिंक्स पण मागवलेलं. बारक्या म्हणला मी आज सुट्टी देणार नाही, भरपूर येणार आहे आज. आणि ऑरेंज ज्यूस आहे बघा, मी पण थोडा संपवला. त्यानंतर थोडं म्हणलं स्वीट मागवावं, स्वीट पण काही जणांनी खाल्लं, आम्ही पण थोडं खाल्लं आणि खूप एन्जॉय केली, मजा केली, मस्त राडा केला. बड्डेची पार्टी पण जोरात झाली बरं का. तर झालं आमची पार्टी संपत झाली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलला होईल तेवढं सबस्क्राईब करा. भावानं आपल्या चॅनलच्या चारशे नव्वद सबस्क्राईब झाल्यात, लवकरात लवकर लवकर हजार सबस्क्राईब करण्यासाठी पूर्ण सहकार्य करा, होईल तेवढी मदत करा आणि आपल्या भावाला नक्की पुढे जाण्यास मदत करा.